नमस्कार. राष्ट्रीय देहांगदान समितीद्वारे मी सौ उषा राऊत, नागपूर, आपणा सर्वांना सर्वप्रथम गणेश उत्सवाच्या हार्दिक हार्दिक मंगलमयी शुभेच्छा. श्री गणेश उत्सव अर्थपूर्ण साजरा करण्यासाठी देहांगदान सर्वश्रेष्ठ दान या उक्तीप्रमाणे देहांगदान जनजागृती करण्यासाठी आपण हातभार लावूया. श्रोत्यांनो, श्री गणेशाच्या जन्मातच अवयवदानाची एक गोष्ट दडलेली आहे, ती मी या ठिकाणी थोडक्यात तुम्हाला सांगते आहे. पार्वतीने आंघोळीला जाताना अंगाला लावलेल्या चंदनापासून मूर्ती तयार करून तिला जीवदान दिले. पार्वती आंघोळीला निघाली तेव्हा दारात मूल थांबले होते. शिव म्हणजे शंकरजी आल्यावर मुलाने त्यांना घरात घेतले नाही. तेव्हा शिव रागावले व मुलाचे डोके कापून घरात शिरले. नंतर जेव्हा पार्वती मृत मुलाला बघते तेव्हा ती रडू लागते आणि मग शिव गजासुराचे डोके आणतो आणि त्या मुलाच्या धडाशी जोडतो. अशा प्रकारे आपल्याला गणपतीची कथा माहितीच आहे, आहे ना? याच कथेत अवयव दानाची एक कथा दडलेली आहे. तर मंडळी, मी या कथेचा तपशील या ठिकाणी सांगते आहे. प्रतिस्थापन अवयव जोडणारा श्री गणेश हा पहिला होता. या बदली व्यवस्थेत शिर म्हणजेच डोके दिलेला दाता म्हणजे देणारा हा गजासूर म्हणजेच हत्ती होता. शिर प्राप्त करता पार्वतीचा पुत्र श्री गणेश आणि प्रत्यारोपणाच्या शस्त्रक्रियेसाठी प्रत्यारोपण शल्य चिकित्सक शिव म्हणजेच प्रत्यक्ष परमेश्वर होते. याच अनुषंगाने मला या ठिकाणी सांगावेसे वाटते की सार्वजनिक कार्यक्रम करणाऱ्यांसाठी श्री गणेशाचे प्रतिस्थापन अवयव हे जगातील पहिले दत्तक होते. त्यामुळे श्री गणेशाचे सण अर्थपूर्ण साजरा करण्यासाठी अवयवदान जागरूकता आपण निस्वार्थपणे करायला पाहिजे. आणि बघा ना, जेव्हा गणपतीचं आगमन होत आहे त्याच महिन्यातल्या बातम्या मी या ठिकाणी घेऊन आलेले आहे. बघा, बाप्पाच्या आगमनाची जोरात तयारी सुरू असतानाच याच महिन्यातील 3 सप्टेंबरची ही प्रेरणादायी गौरवास्पद एक बातमी आहे. प्रसाद गोसावी, पत्रकार प्रसाद गोसावी ठरले अवयवदान करणारे पहिले पत्रकार. मृत्यूशी झुंज अपयशी, पण हृदय अजूनही धडधडते आहे. अभिमानाची गोष्ट आहे, अभिमानाची बातमी आहे की लष्करी जवानासह 5 रुग्णांना मिळाले नवजीवन. तर हे कसे झाले बघा. 1.75 महिन्यापूर्वी प्रसाद गोसावी यांचा गंभीर अपघात झाला. रुग्णालयात उपचार दरम्यान त्यांनी 1 सप्टेंबर रोजी अखेरचा श्वास घेतला. त्यानंतर प्रसाद यांचे अवयवदान करण्यात आले. या स्तुत्य निर्णयामुळे प्रसाद हे अवयवदान करणारे पहिले पत्रकार ठरले. एवढेच नाही तर त्यांच्या मृत्यूनंतर काही तासातच त्यांच्या हृदयाचे प्रत्यारोपण देखील दुसऱ्या एका लष्करी जवानाच्या शरीरात यशस्वीरित्या करण्यात आले. ते आज हयात नाही, पण त्यांचं हृदय मात्र धडधडत आहे. हृदयाबरोबरच 2 फुफ्फुसे, यकृत व 1 मूत्रपिंड व 2 डोळे या अवयवांचेही दान करण्यात आले. त्यामुळे एकूण 5 रुग्णांना नवजीवन मिळाले. जेव्हा डॉक्टरांनी पत्रकार प्रसादचे ब्रेनडेड झाल्याचे घोषित केले तेव्हा त्याच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर पडलेला. पण याही परिस्थितीत न डगमगता प्रसाद यांचे अवयवदान करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. अवयवदानानंतर त्याची मोठ्या सन्मानाने अंत्यसंस्कारही केले. दुसरे उदाहरण म्हणजे श्री मारुती सीताराम आगरकर यांचे 5/9/2024 रोजी दुःखद निधन झाले. त्यांच्या इच्छेनुसार मरणोत्तर नेत्रदान करण्यात आले. म्हणतात ना, मरावे परी कीर्तिरूपी उरावे, पण मी या ठिकाणी म्हणेल की मरावे परी नेत्ररूपी उरावे. हे त्यांनी आपल्या कृतीतून करून दाखवले. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. 2-3 दिवसापूर्वीची मी पेपरमध्ये एक बातमी बघितली, ती वाचलेली आहे की 73 वर्षीय माया राजूरकर यांच्या अवयवदानाची ती बातमी. हिंगणघाट वर्धा येथील पान विक्रीचा व्यवसाय करणाऱ्या माया राजूरकर या पान विक्रीसाठी जात असताना एका स्कूटरने त्यांना धडक दिली व गंभीर अपघात झाला. डोक्याला दुखापत झाली. दवाखान्यात उपचारांती समजले की त्यांचा ब्रेन डेड झाला आहे. ही माहिती त्यांच्या कुटुंबियांना देण्यात आली व मेडिकल कॉलेजच्या समन्वयकांनी त्यांच्या नातेवाईकांना अवयवदानासाठी समुपदेशन केले. त्यांचा मुलगा व मुलगी यांनी संमती दिली. यात कुटुंबाचे व मेडिकल टीमचे खूप मोठे योगदान होते. तसेच काही दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ पण बघितला. त्यात देहदान अवयव चळवळीतील आघाडीचे सक्रिय कार्यकर्ते आदरणीय प्राध्यापक डॉक्टर मेश्राम यांनी आपली पत्नी सौ सविता वक्ते यांच्या अंतिम संस्काराच्या वेळी नारानारी स्मशानभूमीत शोकसंदेश दिला, तेव्हा त्यांच्या पत्नीचे ब्रेन डेड झाले असे त्यांनी सांगितले आणि तेव्हाच त्यांनी आपल्या पत्नीच्या अवयवदानाचा निर्णय घेतला आणि यशस्वी अंमलात.